नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath vlogs. So hope so तुम्ही सगळ्यांनी भाग 2 बघितला असेल, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. आणि जर कोणी बघितला नसेल आपल्या चॅनलवरती, जर तुम्ही नवीन असाल तर इथे वरती राईट हँड साईडला I button दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तिथे तुम्हाला hampi चे सगळे व्हिडिओज भेटतील. सो आता आम्ही चाललो आहोत coracle Ride आणि cliff jumping साठी. त्याला शूज भेटतील. सो कोरॅकलसाठी सगळेजण इथे रेडी झालेले आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप जास्त एक्साइटमेंट दिसते. हा, सो कोरॅकल म्हणजे काय हा तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल. तर कोरॅकल म्हणजे काय, ही जी समोर तुम्हाला बोट दिसते ही बांबूपासून बनवलेली संपूर्ण बोट असते आणि ह्या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावरती जाण्यासाठी ह्या बोटीचा वापर केला जातो. सो आम्ही त्या बोटीमध्ये बसून त्याचा एक एक्सपिरियन्स घेणार आहोत. सो चला तुम्ही पण माझ्यासोबत आणि एक वेगळा अनुभव घेऊया, बघूया. आणि हा डॉगी बघा, हॉटेलपासून आमच्यासोबत आमच्या बरोबर येतोय, आमच्यासोबत फिरतोय. कोण घाबरतंय?
मी नाही हं, मी नाही, याला नाही घाबरत.
<laughs> सो अरे रे अरे रे, बाय बाय. <laughs> चालले सगळेजण coracle रे. Sir no. So guys, लाईफमध्ये फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करतोय coracle Ride.
काहीच नाही. तो बघ, तो पण येतो.
सो आता आमच्यासोबत कोण कोण आहेत? हा, रजत,
माझं नाव रजत आहे.
त्या साईडला
अक्षय, रुची आणि प्रवीणा, जो सबके लेके डुबेगी. <laughs> आणि दुसरी टीम कुठे आपली?
ती गेली पुढे, गेली पुढे.
पाणी बघ किती जवळ आहे आपलं. आहे बघ प्रवीणा, पाणी बघ किती जवळ आहे.
हो.
आम्ही ज्या नदीमध्ये coracle Ride करतो आहे ही Tungabhadra nadi आहे. ही hampi मधली सगळ्यात फेमस अशी ही Tungabhadra nadi आहे. हा बघ, आई शपथ
बापरे, तो बुडणार नाही.
They are very good swimmer.
भाई, तो स्विम करतोय.
अरे पण मी त्याला हा पण आमच्या सोबत येतोय.
हा, सो गाईज बघा, तो आम्हाला फॉलो करतोय.
नाही, तो फक्त हे करेल फॉलो करतोय आम्हाला.
तो बोलतो मी पण येतो तुमच्यासोबत इथे क्लिफ जम्पिंग साठी.
उसको मैंने चिकन फोटो काढ ना.
तिची काढ ना, फोटो काढ.
आहे. त्या नदीमध्ये आम्ही इथे coracle Ride आणि cliff jumping करण्यासाठी आलो आहोत. तर पाणी किती सुंदर आहे बघा या ठिकाणी, एकदम शांत, निखळ आणि एकदम मन प्रसन्न करणारं. इथे एकदम कुठलाही कोणत्याही प्रकारचा गोंगाट, किलबिलाट काहीच नाही आहे. फक्त आणि फक्त आम्ही बोटिंग करतोय आणि पाण्याचा खळखळ खळखळ आवाज. लाईफमध्ये असे वेगवेगळे अनुभव, एक्सपिरियन्स घ्यायला मला तर खूप आवडतं. ही coracle Ride संपल्यानंतरच आमचा तिथे जिथे आमची कोरॅकल राईडचा एंड होणार आहे तिथेच आमची cliff jumping स्टार्ट होणार आहे. सो अजून आमची धमाल मस्ती जी पुढे चालू राहणार आहे. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी कोरॅकलमध्ये आमचे फोटोज काढायला कोणी नव्हतं म्हणून आमचा आम्ही स्वतः सेल्फी काढायचा प्रयत्न करत होतो. त्यामध्ये बोट हलतसुद्धा होती.
काढू शकते व्हिडिओ.
हा कॅमेरा पण चालू ठेव. ओ भाई,
कोणाचा वाजतोय?
अबे पॅन्ट गीला हो रहा है.
त्याला असं हे.
सॉरी,
भाई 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 भाई,
दिसताय का तुम्ही?
हो हो, दिसतंय दिसतंय.
माझी पॅन्ट भिजली पूर्ण खाल्लं.
माझी माझी पण
देवा,
मस्त.
डोकं गरगरायला लागते रे बाई.
हा, आता असं जरा गरगरायला लागलंय.
नहीं, मेरे को ठीक लग रहा है.
अभी नहीं होता, उतरने के बाद होता.
मला जरा आता
बाकी सब ठीक, बस चल रहा है, अभी घूम रहा है.
My God.
इथे आमची कोरॅकल राईडचा एंड झाला आणि आता आमची cliff jumping स्टार्ट झाली आहे. आमचे टीम लीडर रजत या ठिकाणी मस्त नदीमध्ये डाय मारतोय आणि ही अशी त्याने मस्त डाय मारली आणि त्यानंतर मग सगळ्यांनी नंबर लावला डाय मारण्यासाठी. सो एक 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 करून सगळ्यांनी डाय मारली. ह्याच्यामध्ये फक्त प्रवीणाने डाय नाही मारली. सो सगळ्यांची cliff jumping झाली, नदीमध्ये पाण्यामध्ये सगळ्यांची मजा मस्ती करून झाली. आता परत रिटर्न हॉटेलला जाण्याचा टाइम झाला. सो त्याआधी मस्त फायनल एक फोटो काढायचा होता, मस्त ग्रुप फोटो काढला अच्छा. आणि आता आम्ही निघालो हॉटेलला जाण्यासाठी.
आपली कुठे आहे? आपल्या इकडे. सो गाईज, आता सध्या तुम्हाला मी संपूर्ण इकडच्या गेस्ट हाऊस अँड रेस्टॉरंटची तुम्हाला टूर देतो. सो गेस्ट हाऊसचं नाव आहे Hampi nature cottage, sorry. So इकडे आल्यानंतर हा त्यांचा एंट्रन्स आहे. मी तुम्हाला डेमधला पण दाखवेल, बट आता सध्या नाईट व्ह्यू काय असतो इकडे, सो तुम्हाला तो मी नाईट व्ह्यू दाखवतो. इथे सध्या या लोकांची डिस्कशन्स चालू आहेत आणि हा इथे एंट्रीला सुंदर असा त्यांनी असा गेट बनवलेला आहे.
ठीक मेरा तो बहुत साफ है, मेरा इतना साफ है ना कि डिटर्जेंट बनाता है मन से मैं।
सो इथे पार्किंगसाठी भरपूर अशी जागा आहे गाडी पार्क करायला. इथे पुढे पण गाडी पार्क करू शकता तुम्ही. आणि ते संपूर्ण असे कॉटेजेस आहेत ना, ते सगळे हट्स आहेत आणि ते संपूर्ण हट्स हे बांबूचे आहेत, म्हणजे लाकडाचे आहेत. तुम्हाला इथे कोणताही असं म्हणजे बोलतात ना सिमेंट कॉन्क्रीट या वीट असा कुठलाही भेटणार नाही. सो हा कॉटेज hampi कॅम्पचा इकडून असं त्यांचा. हा समोर तुम्हाला जो व्ह्यू दिसतोय, हा समोरचा जो नजारा आहे, हा संपूर्ण त्यांचा डायनिंग एरिया आहे. या ठिकाणी बसून रात्रीचा डिनर करायचा असतो. तो खूप छान असा त्यांचा डायनिंग एरिया आहे. इथे लाईट, डिस्को लाईट्स वगैरे आहेत, स्पीकर्स आहेत, संपूर्ण इथे साऊंड सिस्टमची व्यवस्थित अशी या लोकांची सोय आहे. या ठिकाणी मस्त अशी डान्स पार्टी चालू झालेली आहे. सो चला एन्जॉय करूया.
Sorry ass DJ.
You can get some.
एवढे नाचलो, एवढे नाचलो की भाई विचारू नका. आमची डान्स पार्टी संपे संपेपर्यंत आमचा डिनर रेडी झाला आणि आम्हाला डिनर आणून दिला. सो आमचा डिनर बघू शकता. डिनरमध्ये होती व्हेज थाळी आणि नॉनव्हेज थाळी. नॉनव्हेजमध्ये चिकन होतं, व्हेजमध्ये पनीरची मिक्स भाजी होती, डाळ भात आणि पापड लोणचं होतं. सो मस्त फटाफट जेवलो आणि जेवण झाल्यानंतर मग आमचा नेक्स्ट प्लॅन होता बॉनफायरचा. ओव्हरऑल जेवणाच्या टेस्टबद्दल विचाराल तर व्हेजच्या जेवणाची टेस्ट छान होतीच होती, त्यासोबतच नॉनव्हेजच्या जेवणाची टेस्टसुद्धा खूप छान होती. कारण की मी व्हेज खात होतो, सो त्याच्यामुळे मी सांगत होतो की व्हेजची टेस्ट खूप छान होती. आणि अदर मी बाकीचे नॉनव्हेज लोकांचे पण रिव्ह्यू घेतले, सो त्या लोकांनी पण सांगितलं नॉनव्हेजच्या जेवणाची टेस्ट पण खूप छान आणि टेस्टी आहे. सो ह्या ठिकाणी आमचा बॉनफायर रेडी झाला होता आणि सगळेजण इथे एकत्र येऊन सगळ्यांच्या आतला गायक जागा झाला होता आणि सगळेजण इथे गाणे बोलून फुल एन्जॉय करत होते. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. तर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.